नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. उस्मानाबाद शहरात, सॉरी, धाराशिव शहरात गेल्या महिनाभरापासून परत गुंडगिरी डोकेवर काढते की काय असं वातावरण आहे असं दिसतंय. परवा रात्री खाजानगर परिसरात पटेल मेडिकल या दुकानाजवळ एका 40 वर्षीय तरुणाची हत्या करण्यात आली. ही हत्या का झाली तर फोनवरून बोलताना जी अरेतुरे किंवा बाचाबाची झाली, त्यानंतर अक्रम शेख याने परवेज बेग या 40 वर्षीय तरुणाला भोसकलं. भोसकल्यामुळं अतिरक्तस्राव झाला. त्याला आसपास असलेल्या लोकांनी रिक्षात टाकून सिव्हिल रुग्णालयात दाखल केलं, पण तो रात्री 11:30 वाजता त्याचा प्राण गेला. ही घटना रात्री 10 ते 11च्या दरम्यान खाजानगर परिसरात घडली होती. शहर पोलीस ठाण्यात याबद्दल गुन्हा दाखल झाला आणि शहर पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांनी अक्रम शेखला अवघ्या 10 ते 11 तासात जेरबंद केलं आहे. दुसरीकडं <clears throat> त्याच्या अगोदरच्या दिवशी धाराशिव ते बार्शी मार्गावर जे कौडगाव आहे, कौडगाव येथे असलेल्या गोरमाळे तांड्यावर हवेत गोळीबाराची घटना घडली आहे. येथेही असंच आपापसात बाचाबाची आणि मारामारी झाली. दोन तरुण गावातील एका तरुणास मारहाण करण्यासाठी परत गोरमाळे तांड्याकडे येत असताना तांड्यावरील लोक एकत्र जमा झाले आणि हे लोक आपल्यावर आता हल्ला करतील या भीतीनं घाबरून आपली दुचाकी रस्त्यातच टाकून हे दोन तरुण जवळच असलेल्या ज्वारीच्या शेतात लपण्यासाठी पळत असताना त्यांनी हवेत गोळीबार केला असं कळतंय. हे कमी की काय, परवा बावीत पण आदिवासी पारधी समाजातील दोन कुटुंबात विहिरीच्या पाण्या म्हणजे शेताला पाणी देण्याच्या कारणावर अशीच हाणामारी झाली आणि या हाणामारीत 3 जणांचा जागीच मृत्यू झाला होता. <clears throat> धाराशिव शहरात गेल्या महिन्याभरापूर्वी जिजाऊ चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या रस्त्यावर निरामय हॉस्पिटल जवळ अशीच तुंबळ हाणामारी झाली होती आणि याही हाणामारीच्या घटनेत युवकांच्या हातात कोयते, चाकू आदी प्राणघातक शस्त्र होती. यातही एका मध्यस्थावरच वार झाले आणि तो गंभीर जखमी झाला होता. ह्या घटनांना पायबंद घालण्यासाठी पोलीस प्रशासनानं दक्षता घेतली पाहिजे. शहराचं वातावरण गढूळ होऊ नये याकडेही लक्ष दिलं पाहिजे असं शहरातील नागरिकांचं मत आहे. काल वाशी पोलीस स्टेशनच्या नजीक एक स्फोट झाल्याची घटना घडली. हा स्फोट फार मोठा होता असं वाशीकरांचं म्हणणं आहे आणि या स्फोटामुळं आसपास असणाऱ्या घराची, दुकानाची काचेची तावदानं फुटली तर झाली. हा स्फोट कशामुळे झाला याची 5 तास तपासणी करूनही बॉम्ब शोधक पथकाला कारण अजून सांगता आलेलं नाही. एकूणच जिल्ह्यात तुळजापूर तालुका, वाशी तालुका, भूमचा काही परिसर, कळंब तालुका या भागात सतत अशा घटना घडू लागल्या आहेत. त्यामुळं पोलिसांनी जागरूक अशा घटनांवर कायम डोळा ठेवून या प्रवृत्तीच्या लोकांचा मुसक्या आवळल्या पाहिजे आणि पुढं अशा घटना घडू नयेत याचीही काळजी घेतली पाहिजे, एवढंच आज आमचं म्हणणं आहे. उद्या दिनांक 10 जानेवारी रोजी कळंब तालुका पत्रकार संघातर्फे दर्पण दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमात <clears throat> काही अनेक पत्रकारांचा गुणगौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला हा कार्यक्रम शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर महाविद्यालयाच्या सभागृहात पार पडत असून या कार्यक्रमाला सर्वांनी यावे असं आवाहन कळंब तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष अशोक शिंदे, या संघाचे आधारस्तंभ असलेले सतीश टोनगे, शीतलकुमार घोंगडे, प्राध्यापक पालकर आदींनी आवाहन केलं आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.